नमस्कार, मी अजय शर्मा आणि आपण पाहत आहे Metro News. आपण सध्या अंबरनाथच्या पूर्व भागात राहुल इस्टेटमध्ये आलेलो आहे आणि इथं नेमकी समस्या आहे ती आहे पाण्यासंदर्भातली. या सोसायट्यांमध्ये आपण पाहू शकता, ह्या सर्व सोसायट्या ज्या आहेत या सोसायट्यांमध्ये काही दिवसापासून पाणी पुरवठा अनियमित होत होता आणि त्या संदर्भात इकडचे जे रहिवासी आहेत ते रहिवासी अक्षरशः रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण आपण पाहू शकता की पाण्यासंदर्भात जी समस्या आहे ती समस्या आहे आणि त्या संदर्भात इकडचे जे समाजसेवक आहेत आणि माजी नगराध्यक्ष आहेत प्रज्ञा बनसोडे, त्यांच्याकडं नागरिकांनी ती समस्या मांडली होती. आपल्यासोबत मॅडम आहेत, आपण त्यांना विचारूया. मॅडम, काय नेमकी समस्या होती या परिसरामध्ये?
गेले आता 3-4 महिने झालं पाणीचा प्रश्न होता इथे आणि आपल्याकडे सगळेच इकडे नागरिक आहेत आपले सोसायटी वाईज गुरुब्रह्मा गुरुविष्णू सिद्धिविनायक नगर एरियामध्ये आपलं. तर 4-5 महिने झाले प्रेशरनी पाणी येत नाही, कॉक सोडणारे व्यवस्थित वेळेवरती कॉक सोडत नाही आहेत आणि इथे भरपूरसे असे अनलिगल लाईनसुद्धा गेले आहेत. तर त्यासाठी मी शेकाकोर साहेबांना इथे बोलवलं होतं. तर साहेबांनी पाहणी करून पूर्ण एरियाची पाहणी करून जे अनलिगल आहेत ते त्वरित तिथल्या तिथेच साहेबांनी लाईन कापून लगेच बंद केलेलं आहे. पण आणि साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की आता उद्यापासून व्यवस्थित पाणी येईल. आणि इथे जे सोसायटीवाले सगळे आहेत ते कालच माझ्या इकडे ऑफिसला आले होते आणि त्यांचा पाण्याचा प्रश्न आम्ही आता लवकरात लवकर सोडवू.
आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारूया. काका, काय काय समस्या होती?
पाणी नाही, पाणी येतं ते पुरं नाही. पहिल्यांदा सकाळी सोडायचे आणि संध्याकाळी सोडायचे, ते बंद केलं सकाळचं. संध्याकाळी सोडतात ते पण 7 वाजेपर्यंत पाहिजे, तो पण 1 घंटा कमी केला आहे. 2 घंटे सोडतात, त्या 2 घंट्यात प्रेशर कमी सर्वीकडे जातं म्हणून मग प्रत्येकाकडे पाणी पुरं बिल्डिंगला मिळत नाही. मग जे मिळतं तेवढंच, बाकी बंद.
आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांना विचारूया. किती महिन्यापासून हा त्रास होता?
जवळजवळ 1.5 ते 2 वर्षापासून हा त्रास आहे. पाणीच येत नाही आहे आणि आलं तरी ते पूर्ण बिल्डिंगला पुरत नाही आमच्या असं. त्याच्यामुळे आम्ही बोलवलं प्रज्ञा मॅडमना, म्हटलं की आम्हाला जरा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून द्या. आम्ही काल गेलो होतो, मिटिंग ठेवली होती आमची आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही गेलो होतो आणि आम्ही त्यांना कन्व्हिन्स केलं की आमचे या आणि तुम्ही प्रॉब्लेम बघा म्हणून. मग त्या आल्या साहेबांना घेऊन आणि बघितलं प्रॉब्लेम्स.
पाणी जर घरात नसेल तर काय नेमकी समस्या उत्पन्न होते?
पाणी नसेल तर आमची काहीच कामं होत नाही, पूर्ण कामं ठप्प राहतात. कारण मुलांचे स्कूलचे कपडे पावसातून भिजलेले, आधी आता मेच्या सीझनला गरमीचे कपडे, पूर्ण पूर्ण आमची कामं ठप्प राहतात. पाणी नसेल तर आम्ही काहीच करू शकत नाही. मुलांना पाणी लागतं, आजारी घरी पेशंट आहेत त्यांना पाणी लागतं. खूप आम्ही 2.5 वर्ष खूप हाल काढलेत. खूप म्हणजे असं वाटतं की बिल्डिंग सोडावी का असं वाटतं आहे आम्हाला.
लाखो रुपयाचा आपण फ्लॅट घेतो, त्यामध्ये पाणी नसेल तर कसं आपण सर्व्हाइव्ह करणार?
मी एक वर्ष झाली इथे येऊन राहते. मला असं झालं हा फ्लॅट विकून निघून जावं, इतकं वैतागलेलो आहे आम्ही आता. पाणीच नाही. चौथ्या फ्लोअरला आम्ही राहतो, आम्ही समोरच्या फ्लॅटमध्ये पाणी भरतोय. एक वर्ष झालं समोरून पाणी भरतोय बादल्या उचलून.
टँकर मागवायची आम्हाला रोजच लागतो टँकर.
टँकर मागवून पण पाणी भेटत नाही आम्हाला. ते टँकर पण महिन्यातून एकदा दोनदा आणावाच लागतोय.
तर काही या आठवड्यात दोन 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 तीन वेळा झालं.
हो.
लाखो रुपयाचा फ्लॅट घेऊन पाण्यासाठी इकडचे नागरिक तरसत आहेत. त्यासाठी इकडचे जे समाजसेविका आहेत प्रज्ञा बनसोडे यांनी पत्रव्यवहार केलेला आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी इथं आलेले आणि त्याच्यावर निवारण काढण्याचा प्रयत्न करतायत. मात्र यांची समस्या कधी सुटणार आहे हे आता पाहावं लागेल. Ajay Sharma, Metro News, Ambernath.